राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पत्रकार परिषदेतील वक्तव्य सध्या चर्चेत येत आहे. रोहित पवार यांच्यावरील ईडीच्या कारवाईवर आव्हाड यांनी सडेतोड प्रतिक्रिया या पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यांनी या कारवाईला राजकीय सुडाचं कृत्य असल्याचा आरोप केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज पत्रकार परिषद घेत रोहित पवार यांच्यावरील ईडी कारवाईवर तीव्र नाराजी व्यक्त केली. आव्हाड म्हणाले, महाराष्ट्रात 97 लोकांवर ईओडब्ल्यूने कारवाई केली होती आणि सर्व प्रकरणे बंद करून कोर्टाला क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. या सर्व प्रकरणांमध्ये रोहित पवार यांचं नाव कुठेही नाही, तरीही त्याच एफआयआरचा आधार घेत ईडीने 97 लोकांना सोडून फक्त रोहित पवार यांच्यावर कारवाई केली आहे, ही आश्चर्याची बाब असल्याचं आव्हाड म्हणालेत. पाहुयात आव्हाड काय म्हणाले.
नोटीस देऊन त्याच्या चार्जशीटमध्ये नाव येणं.
हे जरा आश्चर्याची बाब आहे. महाराष्ट्रातल्या 97 लोकांवरती EOWनी कारवाईचा हे केलेला, पण त्या सगळ्यांचे केसेस बंद करून त्याचा चौकशीअंती त्याचा क्लोजर रिपोर्ट कोर्टाला सादर झाला. त्याच्यात कुठेच रोहित पवारचं नाव नव्हतं, पण त्याच FIRचा आधार घेत ईडीने मात्र आपल्या चार्जशीटमध्ये ह्या 97 लोकांना सोडून रोहित पवारला घेतलेलं आहे, म्हणजे रोहित पवारचं नाव आहे. ठीक आहे, चार्जशीटमध्ये गेलं म्हणजे याचा अर्थ त्यांच्या कक्षेतने निघून ते कोर्टात गेलं आहे आणि आमचा कोर्ट आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, कोर्टाची लढाई लढू.
सर, जाणून बुजून टार्गेट केलं जातं.
पण हे म्हणजे रोहितला शांत करण्याचा हा उपाय नाही. रोहित शांत बसणाऱ्यांपैकी नाही, लढणार आहेत. पवारसाहेबांचं रक्त आहे, तो लढत राहील. म्हणजे असं नाव आणून किंवा चार्जशीट दाखवून असं. आणि महाराष्ट्राची जनता खूप सुज्ञ आहे. ईडी काय करते आणि कसं होतं हे महाराष्ट्राच्या जनतेने गेल्या काही वर्षामध्ये बरोबर ओळखलं आहे. त्यामुळे
संजय राऊतांनी देखील सांगितलं की अनेक असे पुरावे दिले, मात्र ईडीने त्याच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही.
नाही, ते ठीक आहे, मला त्याच्यावरती काहीच बोलायचं नाही.
मात्र असं आहे की विरोधकांनाच
ईडी काय करते हे आता महाराष्ट्रातल्या गावातल्या शेवटच्या शेतकऱ्याला पण माहिती आहे. म्हणजे ज्या शेतकरीला शेतावरच्या बांधावर शेतकरी पूर्वी राजकारणाची चर्चा करायचा, आता तो ईडीची करतो. चावडीवरती आता ईडीची चर्चा व्हायला लागली.
का वाटतं मागे देखील रोहित पवारांच्या सोबत पूर्ण राष्ट्रवादी उभी होती रात्रभर, त्यामुळे.
नाही नाही, असं आहे की आम्ही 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 कोणाची साथ सोडणारी माणसंच नाही आहे. जीवाभावाची लोकं आहोत आम्ही. आम्ही जर अशा परिस्थितीमध्ये साहेबांना मोठे मोठे सोडून गेल्यानंतर पण साहेबांबरोबर उभे राहिले आहोत, तर हमारे में गुर्दा है भाई, हमारा कलेजा है. रोहित भागने वालों में से नहीं है, खड़ा रहेगा, लड़ेगा.